नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थ प्रकट दिन या निमित्ताने जर का आपण काही सेवा करत असाल, आपल्याला काही सेवा करायची असेल तर यामध्ये आपण लिखित नामजप ही सेवा देखील करू शकतो. आता ही सेवा कशी करायची, ही सेवा कोणी करायची, सेवा कशा पद्धतीने आपण करू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 31 मार्च 2025 या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या निमित्ताने आपल्याला जर का काही सेवा करायच्या असतील तर यामध्ये आपण लिखित नामजप ही सेवा अवश्य करू शकतो. लिखित नामजप ही सेवा अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. लिखित जप हा एक आध्यात्मिक साधनेचा प्रकार आहे, ज्यामध्ये साधक परमेश्वराचे नाम लिहिण्यात गुंतलेले असतात. संस्कृतमधील लिखित शब्दाचा अर्थ लिहिणे असा होतो. जप म्हणजे परमेश्वराचे नाम लिहिणे, म्हणून लिखित जप म्हणजे पुन्हा पुन्हा परमेश्वराचे नाव लिहिणे. बघा, लिखित जप कसा करावा. तुमच्या दिनचर्येतील थोडासा वेळ बाजूला काढून तुमच्या दिवसभरातील कोणत्याही वेळेमध्ये एखाद्या शांत जागी किंवा देवासमोर थोडा वेळ डोळे बंद करून बसावे, परमेश्वराचे चिंतन करावे. बघा, स्वामींचं चिंतन करावं. तुम्ही ज्यांचा जप करायचा आहे तुम्हाला त्यांचं तुम्हाला चिंतन करायचं आहे. आता लिखित नामजप आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांचा करू शकतो, दत्तगुरूंचा करू शकतो, श्रीराम प्रभू श्रीराम यांचा करू शकतो. म्हणजे तुमचे जे दैवत आहेत, जे गुरु आहेत त्यांचा तुम्ही लिखित नामजप करू शकतात. तुम्हाला थोडा वेळ तुमच्या गुरूंचं चिंतन करायचं आहे, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर डोळे उघडून परमेश्वराचे नाव लिहिण्यास सुरुवात करायची आहे. तुम्हाला अगोदर स्वामींच्या पाया पडायचे आहे, मुजरा करायचा आहे, तुम्हाला देवासमोर धूपदीप प्रज्वलित करायचा, बसायला एक छान स्वच्छ आसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लिखित नामजप ही जी वही मिळते ती आणायची आहे किंवा तुमच्या घरात असलेली कोणतीही एक कोरी वही तुम्ही या नामजपासाठी घेऊ शकतात. आता आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामजप करणार आहोत. मग पहा, आपल्याला सुरुवात करताना मग श्रीराम असो किंवा ओम साई असो किंवा रामकृष्ण असो किंवा आपल्या इष्टदेवतेचे नाव असो, ते अगोदर आपल्याला लिहून घ्यायचे आहे.
लिहून घेतल्यानंतर ते नाम लिहिताना आपल्याला मोठ्याने मोठ्या आवाजात ते बोलायचे आहे. यामागे देखील एक कल्पना आहे, त्याने तुमचे मन, वाणी आणि हात पुनीत होतात. मन, वाणी आणि कृती यामधील सुसूत्रता तुमच्या विचार, उच्चार आणि आचारामध्ये शुद्धता निर्माण करते. स्वामी यावर विशेष भर देतात. लिखित जपासारखी कोणतीही आध्यात्मिक साधना अंतःकरणपूर्वक केली पाहिजे, तरच ती पवित्र आणि दैवी बनते. बघा, तुम्ही ही जी सेवा करणार आहात, ही सेवा करताना तुम्हाला ती पूर्ण अंतःकरणापासून करायची आहे, पूर्ण श्रद्धेने करायची आहे, तरच ती पवित्र बनेल आणि तरच तुम्ही केलेला नामजपाचा फायदा तुम्हाला मिळेल. त्यानंतर बघा, लोक त्यांच्या मनामध्ये मोठ्याने परमेश्वराचे नाम न घेता व मुखाने मोठ्या आवाजात नाम उच्चारण न करता केवळ परमेश्वराच्या नामाचे लेखन करतात. तुम्ही लिखित जप सुरू केल्यावर प्रथम त्या नामावर मनामध्ये चिंतन करा, ध्यान करा, मुखाने त्याचा उच्चार करा आणि नंतर तुमच्या हाताने ते नाम पुन्हा पुन्हा लिहा. तर या पद्धतीने आपल्याला लिखित नामजप करायचं आहे. आता लिखित नामजप करताना तुम्ही रोज 108 वेळा तुम्ही लिखित नामजप करू शकतात. तुम्ही रोज 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा या पद्धतीने तुम्ही लिखित नामजप करू शकतात. आता तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत सेवा करायची असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करा. तुम्ही संकल्पात तुम्ही किती नामजप करणार आहात ती संख्या सांगा. मग तुम्ही 11 वेळा, रोज 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला लिखित नामजप करायचा आहे. नामजप करताना अगोदर तुम्हाला श्री स्वामी समर्थ आहे नमो नमः लिहायचं किंवा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आधी मनात चिंतन करायचं, मग मुखातून बोलायचं आणि त्यानंतर तुम्हाला ते वहीवर लिहायचं आहे. आता हा नामजप तुम्ही रोज तुमच्या सवडीनुसार एक वेळ निश्चित करा आणि त्या वेळेमध्ये तुम्ही हा नामजप करू शकतात. हा नामजप करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही नियमांचं बंधन नाही. फक्त तुम्हाला मांसाहार करून नामजप तुम्हाला लिहायचा नाहीये. वहीमध्ये नामजप लिहून झाल्यानंतर ही वही तुम्ही तुमच्या घरात एखाद्या स्वच्छ ठिकाणी ठेवा किंवा तुमच्या देवघरामध्ये एखाद्या ठिकाणी जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. ही वही ठेवल्यानंतर ह्या वहीला कोणाचाही हात लागणार नाही. ज्याला अडचण असेल किंवा नॉनव्हेज खाऊन इतर कोणी या वहीला हात लावणार नाही, अशा ठिकाणी स्वच्छ पवित्र ठिकाणी तुम्हाला ही वही ठेवायची आहे.
आता हा नामजप करून झाल्यानंतर तुमची ही वही ज्यावेळेस संपूर्ण भरेल त्यावेळेस तुम्ही ही वही तुम्ही तुमच्या घरात एखाद्या बाजूला ठेवू शकतात किंवा ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मंदिरात केंद्रात जाल त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात किंवा ज्यावेळेस तुम्ही अक्कलकोटला जाताल त्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मठात ही वही ठेवू शकतात किंवा तुम्ही पाण्यामध्ये देखील ही वही तुम्ही विसर्जित करू शकतात. नामजप लिहिलेली वही तुम्हाला कुठेही कचऱ्यात टाकायची नाही किंवा रद्दीमध्ये तुम्हाला भंगारमध्ये तुम्हाला टाकायची नाही, तर ती तुम्हाला मठात, केंद्रात किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आता ही सेवा करताना तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकतात किंवा संकल्प न करता सेवा केली तरी चालेल. तुम्हाला सेवा करताना रोज आंघोळ करून शुचिर्भूत होऊन तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. लिखित नामजप करण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की लिखित नामजप केल्यामुळे आपल्याला शांती मिळते, आपलं मन प्रसन्न राहतं, आपल्याला शक्ती मिळते, आध्यात्मिक प्रगती आपली होते. त्याचप्रमाणे तुम्ही जर का राम नाम लिहिण्याने शक्ती मिळते आणि मन देखील प्रसन्न राहते, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या शब्दाचा लिखित जप केल्याने देखील आपल्याला एक प्रकारची मनशांती मिळते. त्यामुळे बघा, आपल्या आजूबाजूला एक सकारात्मक, एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. आपल्या मनात येणारे वाईट विचार हे कमी होतात, आपल्या मनात पॉझिटिव्ह विचार संचार करतात. त्याचप्रमाणे आपली आध्यात्मिक उन्नती देखील यामुळे होत असते. लिखित नामजपामुळे भगवंताप्रती आपले प्रेम हे वाढत असते. या नामजपामुळे भगवंतापर्यंत आपल्याला पोहोचता येतं. या नामजपामुळे आपल्याला भगवंताशी एकरूप होता येतं. त्याचप्रमाणे आपला उच्चार हा देखील सुधारतो. त्याचप्रमाणे घरातील अडचणी देखील यामुळे कमी होतात. आता तुम्हाला शक्य होईल तसा तुम्ही नामजप करू शकतात. तुमच्या सवडीनुसार तुम्ही नामजप करू शकतात. जर का तुम्हाला काही अडचणी असतील त्या अडचणीसाठी किंवा तुमच्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी देखील तुम्ही हा नामजप करू शकतात. भगवंत गुप्त असला तरी त्याचे नाम गुप्त नाही, त्यामुळे नामाच्या आधारे आपण त्याला शोधून काढू शकतो. संत तुकाराम म्हणतात, देवा तू कोठेही लपला असलास तरी आम्ही तुला तुझ्या नामजपाच्या बळावर शोधून काढू. एखादा माणूस आपल्या ओळखीचा असेल तर प्रथम त्याचे रूप आपल्या दृष्टीपुढे येते आणि नंतर नाम येते. पण त्याची ओळख नसेल आणि आपण त्याला बघितले नसेल तर आपल्या मनात त्याचे नाव आधी येते आणि नंतर त्याचे रूप येते. आज आपल्याला भगवंताची ओळख नाही म्हणून त्याचे रूप ठाऊक नाही, परंतु त्याचे नाम घेता येईल. त्याचे नाम घेताना त्याचीच आठवण होते, इतरांची नाही. हा आपला अनुभव आहे.
व्यवहारामध्ये जशी एकाच माणसाला अनेक नावे असतात आणि त्यापैकी कोणत्याही नावाला तो ओ देतो, तसेच कोणत्याही नावाने हाक मारली तरी एकच भगवंत ओ देतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.